एकशे अठ्ठावन्न किलोमीटरचा आउटर रिंग रोड आहे. अठरा हजार वीस हजार मध्ये येऊ नका हैदराबाद मध्ये. लादाच की विषय संपला. हा, आपण कोकणातली माणसं लाजत ना कधी. डेढ़ साल से मेरा वेट कर रहा था. दोन तास तरी झोप झाली पाहिजे, कारण हा जो टायमिंग आहे ना तो एकदम खतरनाक आहे. सकाळ सकाळ तुम्हाला माहिती आहे, तिथं भात खाल्ला की मग आपली टांगे पलटी घोडे फरार होतात. Thank you so much.
यार नक्की.
नक्की नक्की, शंभर टक्के नेक्स्ट टाइम येऊ परत. चला, टोल भरून भरून अक्षरशः किस्सा खाली झालाय. कारण हे ओरिजिनल आहे का माहित नाही. तुम्हाला काय वाटते, ओरिजिनल आहे? हे बघा, सगळी ठिकाणी बघा रस्त्यावर भरलेले आहे बघा. आणि बहात्तर वेळा वर्षात सुद्धा आई काम करतात. मका खायत खायचा प्रवास करूया. डायरेक्टली घाट सेक्शन उतरूया मस्त की.
कंटिन्यू तुमचा व्हिडिओ बघत होतो रात्री रात्री.
हा ना. तर मंडळीनो, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता बरोबर हैदराबादमध्ये आहे. पाच ते सहा दिवस आपण गाडी उभी होती हैदराबादमध्ये, मालच निघत नव्हता. अक्षरशः मी कंटाळलेलो आणि एवढा त्रास झालेला ना, दोन वेळा गाडी बुकिंग कन्फर्म झालेली, भरायला गेलो पन्नास पन्नास किलोमीटर आणि ती गाडी कॅन्सल झाली. तर त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम आहे तिथे हैदराबादमध्ये. आणि बुकिंगवरचा रेट वगैरे खूप थर्ड क्लास आहे. म्हणजे ट्रान्सपोर्टेशन एक ते ह्या ठिकाणी ना हैदराबादमध्ये अजिबात म्हणजे कुठल्या गाडीची इज्जतच नाही भाऊ. तर आपल्याला इथे आता बुकिंग भेटले बरोबर आपल्या ट्रा आपल्या एजंटकडनं, गिरधर भाऊ दादाकडनं. तर आपल्याला जायचं बरोबर गाडी लोड करायला बरोबर पस्तीस ते चाळीस किलोमीटर आपल्याला लांब. परत एकदा काय माहीत नाही आपल्या तिथे आता गाडी आपली परत कॅन्सल होईल का परत भरेल वगैरे. तर भरली तर चांगलीच गोष्ट आहे. तर साडेसातशे किलोमीटरचा आपला जो प्रवास असणार आहे परत मुंबईचा, हैदराबाद ते मुंबई. आपण आलेलो बरोबर मुंबई ते चेन्नई, चेन्नईवरनं तेलंगणा, सगळे सगळे राज्य, पाच राज्य आपण क्रॉस करून परत आता चाललोय आपल्या महाराष्ट्रामध्ये, माघारी म्हणजे आपल्या घरी. तर साडेसातशे किलोमीटरचा सग सगळी तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटणार आहे, टोल, टीपी, डिझेल. तर चला आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. डायरेक्टली जाऊया गाडी लोड करायला, कारण आपल्याला कुठे आता विषय नाही, कारण का आपल्याला थांबता येणार नाही. तर संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त करा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लवकर आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. डायरेक्ट जाऊया गाडी लोड करायला. बघा मित्रांनो, या इथनं आपण गाडी लोड केलेली. गावाचं नाव बरोबर नवथंकल विलेज, डिस्ट्रिक्टचं नाव बरोबर मेडचन काजगिरी. या इथून भरलेली आपण बरोबर गाडी. आपण आता बरोबर कंपनीच्या बाहेर पडलोय. आपल्याला पुढे बरोबर लागेल हायवे लागेल. आपण आता बरोबर बघा टोलवरती आलोय. आतमध्ये चढायसाठी म्हणजे हायवेतून प्रवास करण्यासाठी आपल्याला हा आउटर रिंग रोडचा टोल क्रॉस करावा लागेल. याची अमाऊंटवर आपल्याला माहित नाही. आपण फर्स्ट टाइम करतो या आउटर रिंग रोडवरना प्रवास. बघूया किती रुपये जातील आपले. आपण आता आपण हायवेला तर आलो, एक्सप्रेस हायवेला. हा बरोबर आउटर रिंग रोड आहे.
जो हैदराबाद सिटीपासना गोल सर्कल मारून हा एक्सप्रेस हायवे काढलेला आहे आणि हा बरोबर किलोमीटर आहे, बरोबर एकशे अठ्ठावन्न किलोमीटरचा आउटर रिंग रोड आहे. आणि ह्या आउटर रिंग रोडवरती बरोबर वीस एक्झिट आहेत जे मोठमोठ्या शहरांना कनेक्ट केलेले आहेत. असं बघायला गेलं तर खूप छान आउटर रिंग रोड केलेला आणि फुल्ली एक्सप्रेस हायवे आणि चार पदरीचा रोड. हे बघा, एक दोन तीन आणि चार. कसा आहे मित्रांनो हायवे, अप्रतिम. या रोडवरती सुद्धा आपल्याला टोल सुद्धा आपल्याला कमी आहे थोडाफार. फुल्ली डांबरीकरणचा रस्ता आहे आतल्या साईडला बरोबर आहे, तो म्हणजे हैदराबाद सिटी. आपण हैदराबाद सिटीपासून लांबनाच आपण आपली ही लोडिंग घेतलेली. आता हा सनसेट झालेला आहे, तर आपला जो प्रवास असणार डायरेक्टली सोलापूर पुणा मुंबई. चला मग आता इथनं एक्झिट होऊया.
हो, एक्सप्रेस हायवे आपण क्रॉस केलाय बघा, हा एक्सप्रेस हायवे. आणि आता पोहोचलो आपण बरोबर पटानचोरच्या आपण जरा पाठीमागेच आहे.
मी आता बरोबर आहे बरोबर पटानचोरला. हे बघा, हा संपूर्ण हा ट्रान्सपोर्ट एरिया आहे आणि ह्या ठिकाणी सगळ्या गाड्या लागल्यात आपल्या एम एचच्या. हे बघा इथे सुद्धा. आणि आपण इथे गाडी पार्किंग केली, थोडीशी बत्तीवर गेली स्वामींना. थोडासा इथे आराम करूया. आराम म्हणजे फक्त दहा ते पंधरा मिनिट आपल्याला थांबायचं आहे. आपला फॅमिली मेंबर संदेश भोईर कल्याणमधला, रात्री दोघं आम्ही एकत्र होतो. गाडी भरली त्याच्या ट्रान्सपोर्टमधनं नाही, आपल्याला आपली ही गाडी भरली हैदराबादवरनं, ती म्हणजे आपले गिरीधर ढोरे, त्यांनी त्या दादाने आपली गाडी भरली. दादा धन्यवाद गाडी भरल्याबद्दल, कारण इथे मी बरोबर सहा दिवस होतो. <laughs> लय परिस्थिती भयानक आहे इथे हैदराबादमध्ये, कोण इथे थांबत नाही सहसा, काहीच नाही इथे. ट्रान्सपोर्टमध्ये स्वतःच्या गाड्या भरतात फक्त, बाकी कोण नाही. रेग्युलर फिरतात इथे, मुंबई हैदराबाद पुणा हैदराबाद त्याच गाड्या भरतात, लक्षात ठेवा. म्हणून इथे अठरा हजार वीस हजार मध्ये येऊ नका हैदराबादमध्ये, खरंच सांगतो. चांगल्या रेट घेऊन या, येताय तर. कुठला ट्रान्सपोर्टर बोलत असेल तुम्हाला अठरा हजार देतो, तर आता तुम्हाला मी अमाऊंट शेअर करतोय, पण मी असं कधीच करत नाही. पण अठरा वीस हजार देतो बोलला तर अजिबात घेऊ नका. चला आपल्या संदेशची वाट बघूया, आला की लगेच आपण इथं निघूया, चहा पिऊन बसते.
वाट बघून फायनली आपण निघालोय बघा पटानचोरच्या इथनं आपण ह्या ठिकाणी आपण थांबलेलो आणि आपला प्रवास करायचा बरोबर मुंबईच्या दिशेला. आपला फॅमिली मेंबर गेला पुढे बघा. आता आपण बरोबर पोहोचलो बरं सांगारेड्डीच्या इथे या सिटीमध्ये आपण पोहोचलोय. आणि ह्या ठिकाणी आपण मित्रांनो आपली टीपीवर सगळी संपलेली, तरीसुद्धा आपण रिस्क घेऊन आपण ह्या स्टेटमध्ये बाहेर पडत होतो.
सदाशिव पेठ बरोबर तेलंगणाच्या इथे आता आपण पोहोचू सदाशिव पेठच्या इथे. मित्रांनो एक मोठा असा धक्का बसलेला आहे. तुम्ही विचार करायचा की हा काय बोलतोय. आपल्याला बरोबर सहा दिवस झालेले, आजचा सातवा दिवस आणि सातव्या दिवशी आपल्या तेलंगणाची टिप्पी संपलेली आहे. मला तर थोडं टेन्शन आलंय की पुढे आपली कुठची गाडी अडवली नाही पाहिजे. आपल्याला फुल केअरफुली आपल्याला हा प्रवास करावा लागेल. थोडंसं मनात धाकधूक धाकधूक सारखं होते, पण भाऊ कुठे गाडी थांबवायची नाही एवढी गॅरंटी आहे. भरपूर जणांना मी बोललो तर ते बोलले की गाडी दादा कुठे थांबवू नकोस, बॉर्डरला सुद्धा थांबवू नकोस. भाऊ सातशे रुपये टिप्पी आहे. आता जर फक्त पन्नास किलोमीटरसाठी जर मी सातशे रुपये घालवले तर मग मी माझा एवढा नुकसान केला, मी माझा इथे येऊन म्हणजे हैदराबादमध्ये आलो आणि माझं नुकसान झाला. चला बघूया आता आपल्या नशिबात थांबवतील की नाही थांबवतील. चला ही बघा गाडी आपल्या फॅमिली मेंबरची.
संदेश भोईरची. आणि आता ही सोबत आपल्या गाडी सोलापूरपर्यंत असेल. चला संदेश बरोबर थोडीशी भेट करून देतो तुम्हाला. आपल्याला बरोबर हैदराबादमध्ये आपले भरपूरसे आपले फॅमिली मेंबर भेटलेले आणि हे सगळे आपले फॅमिली मेंबर आहेत. म्हणजे अचानक ओळख झाली, मला त्यांनी बघितला, मला बोलले दादा विजू तू इथे? मी म्हणलं, हो दादा. चला टोल बघा, हैदराबादमधला सगळ्यात पहिला टोल आपल्या ट्रिपमधला डेक्कन टोल प्लाझा. आणि आपण आता बरोबर आठशे रुपयाचा आपण रिचार्ज करून ठेवला आहे. बघूया आता आपले किती पैसे कट होतात. हे बघा इथे लिहिलेलं आहे असं पण एकशे वीस रुपये भाऊ, नाही सिंगल साठ रुपये. हे बघ इथे फेअर वगैरे काही लिहिलेलं नाही. समोर तो दिसतो तुम्हाला तो बरं आपला आहे टोल. आता आपण जस्ट क्रॉस केला आहे. आणि ही आहे बरं आपल्या संदेश भाऊची गाडी, ती पण आपली साईडला लागली. भाऊ कसं आहे, बरंच ना?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
नाव कसं तुझा?
अनिकेत कृष्णा राऊत, कोकणातला, खेड दापोली, दापोलीतला हो.
हा भाऊ कोकणातला आहे भाऊ, महाडचा, खेड दापोली ना. आणि हा आहे आपला सबस्क्रायबर भाऊ, हे दोघं पण सबस्क्रायबर्स आहे. हा संदेश कुठे आता डायरेक्टली?
आता सोलापूर.
सोलापूर. अरे बापरे, म्हणजे मला एकट्याला प्रवास करायचा आहे.
हा, सोलापूरपासून पुढे आहे.
डाय तर चला इथे बरोबर आपण थांबलोय चहा पियासाठी. संदेश मला बोलला की आपण टोल क्रॉस करून चहा पिऊया, त्यानंतर पुढचा प्रवास माहिती बघूया. चला आपण जा पहिला चहा प्यायला. हे बघा गाडी इथे लावले पार्किंगला आणि त्या साईडला समोर आपल्याला जायचं चहा प्यायला. हा मस्त जरा फ्रेश वगैरे झालो, पण संदेश भाऊनी बघा काय घेतलंय. भाऊ हे काय आहे?
बोंडा.
गोंडा. कसा असतो याची टेस्ट?
टेस्ट नॉर्मल आपली जशी मूग भजी असते तशा टाईपमध्ये असतो.
म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधली मूग भजी आणि इथला इथे भोंडा, याची टेस्ट
हां, इकडे बोंडा. फक्त भ- भजी कडक असते, हा नरम असतो.
हे बघा भाऊ, याच्यावर काय आलेलं आहे बघा, ही तिखट चटणी आणि ही खोबऱ्याची चटणी.
चटणी.
तर एक टेस्ट करून बघशील तू, आणि मी सुद्धा टेस्ट करतो.
एक टेस्ट.
गरम आहे का? अरे बाबा बाबा लय थंड आहे, पण तू खाऊन बघ एकदा टेस्ट बघ कशी कशी आहे.
हा,
मला माहीत नाही, मी कधी खाल्ला नाही, नाही कधीच नाही खाल्ला.
नाही, टेस्ट करून बघा.
आता ॲक्च्युली संदेश बोलतोय म्हणून मी आता घेतो, टेस्ट करतोय, बघूयाची कशी टेस्ट आहे.
टेस्ट छान असतो.
भाऊ फक्त पीठ, इडलीचं पीठ, पण टेस्टी आहे.
इडलीचं पीठ.
पण भाऊ खा,
खातो खातो मी खातो.
थांबायचं नाही, लाजाच की विषय संपला.
संपला विषय, बरोबर आहे.
हां आपण कोकणातली माणसं लाजत ना कधी.
बरोबर आहे.
हां कुठे जायचा. तर आता इथे बसतो चहावर पिऊया आणि आपल्या प्रवासाला सुरू करूया. पाठीमागचा टोल बरोबर एकशे वीस रुपये आपला गेलाय, पहिला टोल लागला हा असा. पण अजून पुढचे टोल किती किती असतील म्हणजे विचार करा. चला बाई आपली गाडी तिकडे लावली, चहा वगैरे पिऊया आणि पटकन निघूया आपल्या प्रवासाला. चला हे बघा चहा पिऊन निघालो आणि घेतला आपला सुट्टा खायला, म्हणजेच प्रवासामध्ये, जेणेकरून आपल्या झोप वगैरे काय येणार नाही आणि आपली जी जर्नी आहे ती मस्तपैकी रमत गमत आपण हा प्रवास पूर्ण क्लिअर करू मुंबईपर्यंत. कारण आपल्याला भेटायला आपला एक कर्नाटकचा मेंबर येतोय, आपला फॅमिली मेंबर, झहिराबादच्या थोडा पुढे तेलंगणा आपल्याला आता बॉर्डर क्रॉस करायची आहे आणि त्या सबस्क्रायबरचं नाव आहे पंढरी. वाटला बॉर्डर क्रॉस करूया, त्यानंतर मग त्यांना भेटूया आपण. चला हो, ही बघा, ही आली आहे चेकपोस्ट, झहीराबाद चेकपोस्ट. आपल्या इथे गाडी थांबवायची नाही, गाडी जरा पळवायची आहे. हे बघा, ही चेकपोस्ट आहे, थांबवायची नाही रे, अरे पळवायची हाय रे, कारण आपली टिपी संपलेली आहे भाऊ. प्लॅन सक्सेसफुल भाऊ, विषय गंभीर. फायनली आपण कर्नाटकमध्ये आता पुन्हा एकदा प्रवेश केलेला आहे आणि ते सुद्धा स्टेट मधनं आपण बाहेर पडतोय डायरेक्टली कर्नाटक. आणि कर्नाटक मधनं डायरेक्टली आता फक्त पस्तीस ते तीस चाळीस किलोमीटरचाच आपला हा कर्नाटक लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला बरं आपली महाराष्ट्र लागेल, छत्रपती शिवाजी महाराजांची महाराष्ट्र. वाव, चला मग जाऊया डायरेक्टली आपल्या महाराष्ट्रामध्ये. चला चला भाऊ, अभी एक विषय गंभीर होने वाला है. आता आपला जो कर्नाटकमधला जो आपला फॅमिली मेंबर आहे तो आपल्याला भेटतो आता बरोबर साधारण अर्धा किलोमीटरवरती आहे. चला, त्यांनी त्याची गाडीसुद्धा आणली का माहीत नाही, पण आपल्याला तो तिकडे भेटणार आहे. चला त्याला भेटूया. हा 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 भाऊ, पंढरी भाऊ, कैसे हो भाई?
<laughs>
बढ़िया भाऊ, अपना माणूस भेटलाय. बढ़िया ना?
हम्म बढ़िया।
क्या बोलते बाकी?
चलो अंदर।
एक साल के बाद अपन मिल रहे.
एक साल के ऊपर हुआ।
एक साल के ऊपर हो ना भाऊ?
एक साल के ऊपर हुआ।
एक वर्षानंतर आम्ही भेटतोय आणि ते सुद्धा डायरेक्टली त्याच्या एरियामध्ये. आपण अभी ये एरिया कौन सा है?
ये मन्ने खेड़े है कर्नाटक।
अच्छा, अभी किधर जाने का है?
अंदर चलो, होटल है वहाँ, वहाँ आगे ढाबा नहीं है, उधर रुका है मैं गाड़ी।
खाना पीना मैं नहीं खाऊंगा.
नहीं नहीं, खाना नहीं है, कहीं ना कहीं चाय पियेंगे।
चला चहा पी घेते. चला चहा भाऊ, चहा पिऊया आणि जाऊया. आपले संदेश पण पुढे गेलाय, उसको बोलाता हूँ. तर मित्रांनो, पंढरी शेटने आपल्याला इन्व्हाइट केलेला इथे आपल्याला थांबायसाठी आणि फायनली आता आपल्यासोबत हे बघा त्यांचे सगळे भाऊसुद्धा आलेला. बघा, हा त्याचा लहान भाऊ, हा त्याचा चुलत भाऊ आणि त्याचा तीन नंबर भाऊ आणि हा पंढरी शेठ. व्हिडिओ वगैरे कैसा लगता है?
एकदम बढ़िया।
बहुत मिलके बहुत अच्छा लगा यार. डेढ़ साल हो गए ना अपन को मिला नहीं, डेढ़ साल से मेरा वेट कर रहा था.
एक साल, डेढ़ साल, डेढ़ डेढ़ साल। हाँ।
तर भावांनो बघा, अशी परिस्थिती परिस्थिती येते कधी कधी की लोक आपल्या जवळ सुद्धा राहतात पनवेलला वगैरे. संदेश सुद्धा एवढा जवळ राहत होता, पण संदेशला सुद्धा मी भेटलो नव्हतो. पण वेळ आता अशी आली की आपल्याला प्रत्यक्ष आपल्याला हैदराबादला आलेलो मी आणि मी पंढरी शेठला पहिला फोन केला की इधर से माल मिलेगा की नाही ना. पंढरी शेठने मला सा डायरेक्टली ट्रान्सपोर्टचं नाव नाव सांगितलेलं की या ट्रान्सपोर्टला जा, भेटेल माल. पण बोलतात ना नशीबच खराब, तर मालच भेटत नाही तर काय करणार. तर निघता निघता मी पंढरी शेठला फोन केला की त्याला बोलो येतोय मी. बोला भाई आजा भाई, बहुत दिन से मैं तेरा वेट कर रहा हूँ, आज बहुत दिन के बाद बहुत अच्छा लगा मिलके. तर आता जरा चहा वगैरे झालेली आहे बघा. आता जा आपल्या प्रवासाला निघूया डायरेक्टली मुंबईच्या दिशेला, त्यांना भेटून. चला निघालो आणि आपल्याला एक भेटवस्तू दिली आहे पंढरीने. हे बघा या साईडला हे आहे लोणचा पंढरीन दिला. हे बघा गाडी आपल्या सबस्क्रायबरची, बिचारा माझ्यासाठी चौदा किलोमीटर मला भेटायला आला गावात ना. काय म्हणता तुमचा प्रेम, शपथ सांगतो, अशी एवढी आपली फॅमिली मोठी आणि तुम्ही असे माझ्यावरती एवढे प्रेम करता ना, लय भारी लय भारी. तर आपल्याला जात होतो आपल्या प्रवासामध्ये, पण आपल्याला हा इंडियन ऑइलचा पंप भेटला बघा या साईडला. आणि इथे आपण बरोबर डिझेल टाकायला तर गाडी लावली आहे. या साईडला बरोबर आता कर्नाटकमध्ये एक्क्याण्णव पॉईंट सत्तावन्न, तेलंगणामध्ये होता बरोबर पंच्याण्णव, आंध्र प्रदेशमध्ये होता बरोबर अठ्ठ्याण्णव रुपये डिझेल. तिन्ही राज्यामध्ये विचार करा किती डिफरन्स येतो. महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक्क्याण्णव पॉईंट काहीतरी पन्नास काहीतरी आहे. आता इथे डिझेल फुल करूया. फुल एम्प्टी झालेली गाडी. विचार करतो की आपल्याला बॉर्डर कधी लागेल आपल्या महाराष्ट्राची काटा, पण नाही, इथे टाकून घेऊया आणि डायरेक्टली आपल्या मुंबईच्या दिशेला निघूया. चला, हे बघा आतापर्यंत चव्वेचाळीस म्हणजे साडेचार हजाराचा डिझेल गेलेला आहे. मुंबई पाचशे सदोतीस, पुणे तीनशे सत्याऐंशी आणि हा आहे सोलापूर फक्त एकशे सत्तेचाळीस काहीतरी आहे सोलापूर. आणि आपण आता बरोबर पोहोचलोय बरोबर हुमनाबादच्या इथे, कर्नाटकचा हा छोटासा डिस्ट्रिक्ट हुमनाबाद. हो हो हो, हे बघा आतमध्ये बघा बॉर्डर आहे आपल्या महाराष्ट्राची. हे बघा इथे सुद्धा, हे बघा इथनं एक्झिट आहे. आणि पाठीमागे आता जस्ट आता ती पोरं भेटलेली जी एंट्री घेतात ती, पण बॉर्डरला बरोबर सत्तावन्न रुपये काहीतरी एंट्री आहे, सत्तावन्न का पंचावन्न रुपये. महाराष्ट्रामध्ये आल्या आल्या डायरेक्टली बघा इथनं बरोबर साठ किलोमीटर फक्त आपल्या स्वामींचा देवस्थान आहे अक्कलकोट. पर्सनली पर्सनली जाऊन भेटणार आहे मी स्वामींना आणि दर्शन करणार स्वामींचा. तो दिवस कधी येईल, लवकर येईल, हा दोन हजार पंचवीस मधला शंभर टक्के असेल. हे जर असे रोड आपल्या महाराष्ट्रामध्ये कधी होतील काय माहित नाही भाऊ. हे बघा ना, हे खड्डे बघा, दिसत तुम्हाला खड्डे? गावाचं नाव बरं चिवरी पाटी, या गावाच्या इथे पोहोचलोय. आणि जेव्हापासून आपण महाराष्ट्राच्या बॉर्डरच्या आतमध्ये आलोय, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आलोय, तेव्हापासून त्या आता चिवरीपर्यंत म्हणजे पूर्ण रस्त्याची वाटच लागली अशी पण बघायला गेलं तर. आपण आता बरोबर पोहोचलोय सोलापूर बायपासला. रात्रीचा प्रवास करायचा हेच खरा फायदा असतो. टाइम कधी निघून जातो आणि किलोमीटर कधी कट होतात हे तुम्हाला सुद्धा आणि त्या ड्रायव्हरला सुद्धा माहीत नाही पडत भावांनो. कारण आता बरोबर सोलापूर बायपासला आहे, पाठीमागे आर टी ओच्या गाड्या होत्या. सोलापूर बायपास आपण आता जस्ट आता क्रॉस केलाय आणि आता पुढे तर बघूया कुठे तरी एक चांगला तरी धाबा. झोपायच्या आता मूडमध्ये आहे. हे बघा जस्ट आपण आता सोलापूर क्रॉस केला पाठीमागे. तर चला कुठे तरी चांगला एक धाबा बघूया राजस्थानी आणि निवांत झोपूया, कारण आता वाजले चार वाजले, आपण कंटिन्यू गाडी चालवतोय. दोन तास तरी आपल्या गाडीला आणि आपल्याला रेस्ट पाहिजे. चला मग बघूया कुठेतरी. सोलापूर क्रॉस करून बरोबर आपण ह्या टोलवरती थांबलोय. हे बघा या साईडला भरपूर अशा गाड्या लागल्या तिथे. विचार केला की आता वाजले तर बरोबर आहे बघा साडेचार वाजलेत परफेक्ट. थोडासा आराम करूया, कारण आपण कंटिन्यू आपण आठ वाजल्यापासून गाडी चालवतोय. जरा इथं आराम करूया. संदेशसुद्धा आराम करतोय आणि मित्रसुद्धा तो आराम करतोय.
सकाळी उठायला लगेच निघूया ना, कारण दोन तास तरी झोप झाली पाहिजे. कारण हा जो टायमिंग आहे ना तो एकदम खतरनाक आहे. पाठीमागे झोप येत होती, म्हणजे जरा टोलवरती जाऊया मोठ्या मस्त की या आणि झोपूया. चला सकाळी भेटू आपण मॉर्निंगला. Bye bye. Good morning, Shiv सकाळ तुम्हा सर्वांना. हे बघा आता सुद्धा मी बरोबर टोलवरती आहे. या टोलवरती असताना हे बघा, हे सकाळ सकाळी बघा हे आपले ट्रॅफिकवाले, आम्ही इथे झोपलेलो बरोबर. दोन अशा गाड्या लावलेल्या बरोबर पाड्या आजूबाजूला आणि पा मध्ये चटई टाकलेली ते आपल्या भावासाठी आणि मस्त झोपलेलो. आणि ते लोक नंतर आम्हाला आता सकाळी बरोबर वाजले होता साडेसात, ते लोक उठवायला आले की भाऊ आता उठतोस का, तुझा फाईन मारू. तर दादा झोपलोय, रात्रभर प्रवास केलाय आणि तुम्ही झोपेत ना असं आम्हाला उठवताय, ते पण आम्ही टोलवरती नाही बोलतो तर तिथनं उठा नाही बोलतो जा बोलतो. काय बोलणार ह्या गोष्टीला, काय बोलणार मी. आपण आता निघूयात आपल्या प्रवासाला. पुढे जा मस्त जरा फ्रेश वगैरे होऊया. जरा इथं डायरेक्ट उठलो, पुढे जा मस्त फ्रेश होऊया. चला बय बघा, खडे खडे थांबवा थांबी चालले खडे खडे. आणि प्रत्येकाकडे शंभर दोनशे शंभर दोनशे घेत आहेत. मोठ्या गाड्यावाल्यांना दोनशे रुपये, बारक्या गाड्यावाल्यांना पन्नास शंभर रुपये. आपल्याकडे काय घेतले नाहीत. चला हो नाही बघा त्या साईडला दोन्ही साईडला गाड्या लावल्यात आपल्या पार्किंगला. आणि आता जस्ट तिथनं आलो टोल क्रॉस करून, मस्त फ्रेश वगैरे झालं जिओच्या पंपात. तुम्ही विचार करायचा की जिओच्या पंपात हा का चालला आहे, डिझेल भरायला गेलो नव्हतो, फक्त बाथरूम यूज करायसाठी गेलो आणि फ्रेश वगैरे व्हायसाठी. आता आम्ही इथे जस्ट आलो, या हॉटेलचं नाव आहे का मला माहीत नाही, पण टोल क्रॉस करून बरोबर आम्ही अर्धा किलोमीटर पुढं नाही आलो आहे, बरोबर थांबलो इथे नाश्ता करायला. मस्त इथे पाहून आहे बघा, मस्त याला संदेशला खायचे होते मस्त उपमा. वाव यार चांगला यार तुझा. आता हे बघा आमच्या आल्यात पोहे मस्तपैकी, सेम सेम सेम. वाव हो ह्याच्यामध्ये बघा मस्तपैकी चटणी खोबऱ्याची आणि पोहा, काय मजा येत असेल ना चटणी आणि खोबरा, खोबऱ्याची चटणी खायला. हम्म. आम्हाला ॲक्च्युली पोहाच खायचा होता म्हणून पाठीचा आम्ही बघितला, पण इथे सोलापूरमध्ये एक पद्धत आहे, सकाळ सकाळ डाळ आणि भात देतात ना हो, खिचडी खिचडी त्याला म्हणतात खिचडी नाश्त्याला. पण ॲक्च्युली इथं सकाळी वाजले तर बरोबर साडेसात, तर त्याच्यामुळे सकाळ सकाळ तुम्हाला माहिती आहे इथं भात खाल्ला की मग आपली टांगे पलटी घोडे फरार होता. त्याच्यामुळे आता आपण आपल्याला लेटर लाईट नाश्ता करायचा, आपल्या प्रवासाला निघायचा, नॉर्मल फक्त करायचा. बा आपला नाश्ता तर झालेला आहे. दादा हे काय आहे,
हे लांबोटी चिवडा, लांबोटी मका चिवडा, हा शेंगा चटणी, हे जवस आहेत, एक लसूण आहे.
कुठला? आणि हा हे हा हा किती दिवस थांबू शकतो जरी खोलला तर?
हे पंधरा वीस दिवस खावे, एक एक महिना काय होत नाही,
आणि हे म्हणजे असं आपण गाडीमध्ये ठेवलं तर आपण खाऊ शकतो.
एक महिना काय होत नाही.
अच्छा, हे लाडूसुद्धा आहे बघा, आपण लाडू घेतलेले आहेत.
शेंगा लाडू आपण तुपात शेंगा लाडू, हे खाकरा पापड आहे, हे ज्वारी भाकर आहे, हे बाजरी आहे.
अच्छा, आणि हे बाकीचे वगैरे? अच्छा, ओके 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 ज्वारी, बाजरी, खाकडा, पापड, ला लाडू. हे बघा आपण घेतलेले लाडू आणि इथे सगळं टेस्ट करायला दिलेली आहे. छान असं म्हणजे असं एक गाडीमध्ये तुम्हाला एक एंटरटेनमेंटसाठी म्हणजे नाश्ता म्हणजे होऊ शकतो प्रवासामध्ये. तुम्ही कुलाट तुम्हाला कुठे थांबायचं नसेल तर. धन्यवाद दादा. चला, आपल्या हॉटेलचं नाव काय?
निरंजन हॉटेल लांबोटी.
निरंजन हॉटेल. एरियाचं नाव काय?
निरंजन हॉटेल, निरंजन हॉटेल लांबोटी.
अच्छा, चालेल चालेल दादा, येऊ. चला आपल्या प्रवासाला निघूया आता, कारण आता नॉनस्टॉप डायरेक्ट मुंबई. भाऊ आताच बाय बाय करतो, जर कुठे थांबलो नाही तर मग या म्हणजे असं राग नका मानू. चला येऊ डायरेक्ट. चल सावकाश जा, सावकाश या, लवकर लवकर मुंबईमध्ये गाडी भरा प्रत्येकाच्या. चला चला भाऊ. हॉटेलचं नाव आहे बरं हॉटेल निरंजन दादा.
हा, निरंजन लांबोटी टोल नाक्यापासून तीन किलोमीटर आहे ते.
या लोकेशनचं नाव काय? टोल नाक्यापासून तीन किलोमीटर. या दादांनी आपल्याला दादांनी गिफ्ट दिलं आहे, चटणीवर दिले ना.
लांबोटी चिवडा आणि शेंगा चटणी प्रसिद्ध आमची.
ओके ओके दादा, thank you so much.
या नक्की.
नक्की नक्की शंभर टक्के नेक्स्ट टाइम येऊ परत. चला चला भाऊ, भेट आपल्याला भेटलेली आहे, आपल्या दादाने दिली. ते बोलले की ही एकदा टेस्ट करून बघा. चला आपल्या प्रवासाला निघूया. इथनं निघालोय बघा हा हायवे बरोबर पंढरपूर. आणि आता आपण आता बरोबर आपल्या लोकेशनला आहे बरोबर मोहल्ला. आणि आपल्या इथे मॅप लावला बरोबर चारशे किलोमीटर आपली अजून मुंबई आहे. आता इथंच बरोबर संदेश भोईर तो इथंच बरोबर मोहलमधनं डायरेक्टली त्याला जायचं होतं मग बरोबर मंगळवेढा. आता बरोबर आपण टेंभुर्णीला पोहोचलोय आणि आता वाजले तर बरोबर दहा वाजलेत. आपला थोडा निघायला थोडासा उशिरा झालाय, तर त्याला काय आपण काय बोलू शकत नाही. जो टायमिंग आपण परफेक्ट आता निघालोय, उशिरा होईना पण आपल्या जो पुण्यामधला जो ट्रॅफिक आहे तो आपल्याला भेटणार नाही, माझा तरी असा अंदाज आहे. भाऊ किती टोल टोल भरून भरून अक्षरशः किस्सा खाली झालाय. पाठीमागे तर तेलंगणा आणि कर्नाटकच्या या स्टेटमध्ये शंभरच्या वरती सगळे टोल आहेत. आपण आता महाराष्ट्रामध्ये आलो तर आपले सत्तरच्या वरती सगळे टोल आहेत. आपण बरोबर आठशे रुपयाचा रिचार्ज करून ठेवलेला, बघूया आपले आठशे रुपये पुरतायत की नाही मुंबई जायपर्यंत. इंदापूर आपण क्रॉस करतोय, वातावरण बघा एकदम खतरनाक झालाय. बघा कुरकुंभ एम I D C. हो आता आपण बरोबर पोहोचलोय बघा भाडगावला. आणि या गाडीवरती बघा भावानो एक असं वाक्य लिहिलं आहे, तो एकदम हृदयाला टोचेल असा, डोळ्यातील अश्रू जिरण्याची ताकद वडिलांकडे असते. खरी गोष्ट आहे यार. हा जो बाप हा नाव आहे ना, म्हणजे जो वडील, त्याच्यामध्ये एवढी ताकद आहे, खूप म्हणजे खूप ताकद आहे. ज्यांच्याकडे वडील आहेत मी त्यांच्यासाठी एकदम स्पेशली सांगतो, भाऊ खूप प्रेम करा यार तुमच्या वडिलांवरती आणि खूप जीव सुद्धा लावा. या जगात वडील आहेत तोपर्यंत तुमच्यावरती प्रेम भरपूर होणार आहे, तोपर्यंत प्रेम करा पाहिजे तेवढा, पाहिजे तेवढा प्रेम करा भाऊ.
पण त्यांना अजिबात एकटं कधीच सोडू नका. वडील आणि आई हे आपला घरातलं एक देव आहे, मंदिरात ठेवण्यासारखा, आणि त्याला असं कधीच अडचण कधी करू नका प्लीज. एक असं एक त्याच्यावरती वाक्य लिहिलेलं म्हणून त्याच्यावरती मला माझ्या मनात ना दोन तीन असे आतून एकदम आतून शब्द आले. चला आता आपण थोड्या वेळात आपण आता पुण्यात पोहोचू. हडपसर पुण्यामध्ये आलो आणि पावसाची सुरुवात चालू झाली. हे बघा बरोबर आपण हडपसरला आहे. हे दृश्य हा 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 हे खूप छान केलं आहे, मला लय आवडला. कारण हे ओरिजिनल आहे का माहीत नाही, तुम्हाला काय वाटते ओरिजिनल आहे? पाऊस बघा पुण्यामध्ये, हे बघा सगळी ठिकाणी बघा रस्त्यावर भरलेले आहे बघा सर्व ठिकाणी. आणि मी आता आहे बरोबर आर्मीचा बेस कॅम्प आहे मला असं वाटते. आपण बघा सिटी क्रॉस करून तर बरोबर देव रोडला लागलेलो आहे.
पावसाळ्यातून केलेला प्रवास ते सुद्धा आपल्या खंडाळा घाटातला भाऊ एक नंबर वातावरण झालेला. आणि ह्या ठिकाणी बघा राईट साईडला संपूर्ण खोपोली असं आहे बघा या ठिकाणी शहर दिसतोय. आणि ते सुद्धा भावांनो ह्या अशा प्रवासामध्ये जर असा प्रवास आपण करतोय तर मन प्रसन्न होईल तुमचाही सुद्धा आणि माझाही सुद्धा. कारण भरपूर पाऊस सुद्धा, जसं आपण पुण्यामध्ये एंट्री केली तसं आपल्याला पावसाची सुरुवातच भेटली. मला असं माहितीच होतं की आपल्याला खंडाळा घाटामध्ये आपला पाऊस भेटणार.
पाऊस तर जाम आहे, तुम्हाला माहिती बघितलं ना पाऊस, बघा पाऊस केवढा आहे. पावसात मका नाही खाणार तर कसं होणार? वातावरण बघा, वाता वातावरण हा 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 त्या साईडला पटरी आहे आणि संपूर्ण बघा आपली गाडी लागली. मावशी काय करता बा, भिजते की ना तू? गोड आहे ना मावशी? हा हा गोड आहे, गोड आहे. हा बघा आपण सांगितलं मा मका. ॲक्च्युली पाचच्या दुकानामध्ये भरपूर गर्दी आहे, पण या दुकानामध्ये गर्दी नव्हती. या आईला बघितलं मी. आई कसं वाटतं, बरी आहेस ना? तुझं वय किती?
माझं सत्ताच ना दोन सत्ताच ना दोन
हा बहात्तर आईचं वय आहे, बहात्तर. आणि बहात्तर वेळा वर्षात सुद्धा आई काम करतात. आई तुमची फॅमिलीवर कुठे आहे?
तिथं खंडाळा.
खंडाळा घाटात आहे. अच्छा ओके. आईमुळे मी थांबलो नाही तर मी डायरेक्टली गेलो असतो, उपाशीच गेलो असतो घरी.
होय.
हा मला जायचं डायरेक्टली मुंबईला, पण या पावसामध्ये बाबा पाऊस लय भारी भाऊ, कारण मला पुण्यापासून पाऊस भेटलाय बघा ना.
हां.
आणि आपली गाडी बघा कंटिन्यू भिजते बघा, पाऊस बघा. चला ते ऐका मस्त की मका घेऊया आणि मग जाऊया आपल्या प्रवासाला. भिजणार भाऊ, भिजणार शंभर टक्के आपल्याला माहिती भिजणार. आई मला बोलली की तू जा बाळा आतमध्ये बस, भिशील फुकट जा, तुला काहीतरी व्याप बी पोहायचं डोक्याला, त्याशिवाय तुला आणून देते. बोलो ठीक आहे चालेल. चला खायत खायत मस्त प्रवास करूया या थंड वातावरणामध्ये आणि पावसामध्ये. तुम्हाला माहिती आहे पावसामध्ये खायची एक नंबर ना भाऊ, अजून काय पाहिजे? पण इथे मी ॲक्च्युली मॅगी खाणार होतो, भूक लागलेली भरपूर, पण मला मॅगी नाही खायची. उकडलेला पदार्थ किंवा शिजवलेला पदार्थ तेच खायचा मला. आता मी माझ्या तब्येतीची फुल काळजी घेणार, कुठेही जाऊन दे फुल काळजी घेणार. चला आई याला तर लगेच हवे. हा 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 हे बघा एकदम मस्त गरमा गरम मका ते आईने आणून दिला. बिचारी ती सुद्धा भिजते यार, मला एकदम वाईट वाटला.
मी तिला शंभर रुपये दिले, मग झालेले याचे चाळीस रुपये. मग तिला बोला आई ठेवून दे तुलाच. तर ती बोली बाळा नको नको, बोला नाही राहून दे, खूप भिजतेस ग तू, मला एकदम म्हणजे एकदम कसं तरी वाटला. तर चला आपण हा मस्त की मका खायत खायचा प्रवास करूया. डायरेक्टली घाट सेक्शन उतरूया मस्त की. हा हा हो फुल गो गोड आहे, लय भारी गोड आहे यार, असा पाहिजे मका. मका खाऊन झालेला आहे. आता आपण पोहोचलोय बरोबर जुना एक्सप्रेस हायवेला आहे. गाडी चालवायला ना अहो जाम म्हणजे जाम कंटाळा येत आहे, कारण आता गाडीची सर्व्हिसिंग सुद्धा आली आहे. आणि आपला जो आता तुम्हाला माहिती आहे आपला टोटल प्रवास किती झाला आहे, एकोणतीसशे किलोमीटर आपलं रनिंग झालेलं आहे. अजून अजून परत ना शंभर किलोमीटर बाकी आहे. पनवेलच्या पाठीमागेच आहे आपण, साधारण सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर आपलं घर आहे दादर. आपण का आता डायरेक्ट जाणार नाही लोकेशनला गाडी खाली करायला, आपण जाणार आहे नेक्स्ट डेला. आज गाडी आपली खाली होणार नाही. तर आता आपल्याला परत गाडी सर्व्हिसिंग पण करायची आहे आणि खूप का काम आहेत गाडीची, कारण आपली गाडी दहा हजार किलोमीटर आपली एक्स्ट्रा फिरली आहे. आपण करतो बारा हजार सर्व्हि बारा हजार किलोमीटरला सर्व्हिसिंग, पण आपली चोवीस हजार किलोमीटर झाली आहे. तर थोडंसं मला ना जरा आवाज जरा फायरिंगचा आवाज जरा चेंज येतोय, तर खूप दमलो सुद्धा आहे. पहिले जाऊया डायरेक्टली मुंबईमध्ये जाऊया, घरी जाऊया. चला भाऊ, हे बघा आपण बरोबर आता पळसप्यात पोचलोय आणि पळसप्यात ट्रॅफिक बघा किती आहे. ही सगळी खोपोलीला जायसाठी म्हणजे जुन्या एक्सप्रेस हायवेनी. आणि आता बघा हा साईडला आहे बरोबर नॅशनल हायवे सहासष्ट. आणि आपण आता बरोबर बारा दिवसानंतर आपण घरी पोहोचणार आहे. बारा दिवसानंतर माझे घरचे खूप वाट बघतायत. अहो या बाबा, माझी लेक बोलते आहे पापा तुम्ही कधी येणार. हे कानात ऐकून ऐकूनच ना मी असं वाटत होतं की घरी कधी येतोय, म्हणजे बरा वाटला जरा, कारण मी पनवेलमध्ये आलो म्हणजेच मुंबईमध्ये सुद्धा आलो, म्हणजे काय टेन्शन नाही. मंडळींनो बघा आपण बरोबर ब्रिजच्या खाली थांबलोय आणि या ब्रिजचं नाव आहे बरोबर टी जंक्शन. म्हणजे बघा हा असा डायरेक्ट सरळ गेलाय आणि हा इथनं असा सरळ गेला, त्याच्यामुळे हा टी तयार झालेला आहे. आणि या जंक्शनचं नाव बरोबर टी जंक्शन. आणि आपले फॅमिली मेंबर आलेले आहेत. नसीम भाई बरे आहेत ना एकदम?
एकदम मजेत.
किती दिवसांनी आपली भेट झाली?
हो, झाले काहीतरी अं, दोन तीन महिन्याचा मी तुम्हाला वेट करत होतो.
वेट करत होता ना दादा, आपले दोन तीन महिने आपली वा- वाट बघत होते, पण फायनली आज असा दिवस आला की अं, दादाने फोन केला की आणि दादाने मला फोन केला की तू येणारच का आज?
कंटिन्यू.
मी बोललो हो शंभर टक्के येणार, तुम्हाला भेटून जाणार. तर आता घाट उतरतो तो आणि दादांना फोन केला. दादा ट्रान्सपोर्टला होते, दादांनी सुद्धा गा पाठीमागे गाडी आहे आपली. व्हिडिओ कसे असतात
एकदम छान, सर्वात बेस्ट.
दादा ना?
मी कंटिन्यू तुमचे व्हिडिओ बघत होतो रात्री रात्री.
हा ना, आता इथे टी पॉईंटचे ते आपल्याला भेटलेत आणि आपला प्रवास तुम्हाला माहिती आहे हैदराबाद ते डायरेक्टली मुंबईचा रिटर्नचा प्र प्रवास चालू आहे आपला, बरोबर एकोणतीसशे किलोमीटर आपला घरी होणार जायपर्यंत. तर दादांना भेटून आपण लगेच आपल्या प्रवासाला म्हणजे मुंबईला डायरेक्ट जाऊया अटल सेतूनी. चला भाऊ आता बरोबर पोहोचलो आपण अट्टल येथील आहे आणि एवढी धूळ होती ना नावाशिवाच्या रोडला, खूप म्हणजे खूप सगळी माती आतमध्ये आली, धूळ आली आता आतमध्ये आली आहे. भाऊ हे बघा, बरोबर आपण दादरच्या ब्रिजवरती आहे. हा लेफ्ट साईड आहे तो बरोबर दादर स्टेशन.
हे बघा पोहोचलो आपण आपल्या ह्या लोकेशनला, ज्या ठिकाणी आपण गाडी पार्किंग करतो. आता रिटर्नच्या ट्रिपमध्ये आपण बरोबर डिझेल टाकलं बरोबर चार हजार आठशे पन्नास रुपयाचा आणि टोलचा रिचार्ज केला बरोबर आठशे रुपयाचा रिचार्ज केला. नंतर परत आपण अडीचशे रुपयाचा केला आणि त्याच्यामध्ये आपले काय शिल्लक नाही राहिले, हजारच्या हजार रुपये केलेत आपले. आणि खूप म्हणजे खूप अंग दुखतोय, खूप म्हणजे खूप डिफिकल्ट ट्रिप झाली. पैसा भेटला पण खूप मेहनत लागली या गोष्टीला. आणि तुम्हाला माहितीच आहे की गाडी चालवायला किती रिक्स आहे रस्त्यावरती. आणि येताना आपली टिपी संपलेली तेलंगणाची, पण आपण जर आपल्याला हेल्प केली संदेश भोईरने आपल्या. असा होता मित्रांनो आपला हा प्रवास बरोबर रिटर्न जर्नीचा. तर कशी वाटली तुम्हाला मित्रांनो ही जर्नी आणि हा हैदराबादचा प्रवास, नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लवकर भेटू आपण अशाच नवीन कुठच्या तरी वेगळ्या जर्नीमध्ये. आता मला नॉर्थला जायची इच्छा आहे, तर बघूया कुठला मटेरियल भेटतो, त्याप्रमाणे आपण आपण त्या प्रवासाला निघू. चला मग बाय बाय, जय शिवराय.